नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी बाराशे, सर्वतंत्र पंधराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र सातशे, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे आवक सहा हजार दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे, सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.